नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे पनवेलच्या सर्वात मोठ्या आठवडी बाजारामध्ये. हा बाजार फक्त शुक्रवारच्या दिवशी भरतो, अगदी डीमार्टच्या समोर. तुम्हाला दुसरं लोकेशन सांगायची गरज नाही आहे, समोरच डीमार्ट आहे आणि त्याच्या पुढे समोर असं मोठंच्या मोठं हे ग्राउंड आहे आणि तिथे हा एवढा मोठा बाजार भरलेला आहे. चला आता आपण त्या बाजारात जाऊया आणि पाहूया की काय काय गोष्टी आहेत ते. चला, हा बाजार बघा केवढा मोठा आहे. हा बाजार इथून ते बघा समोर टॉवर दिसते तिथपर्यंत भरलेला आहे. म्हणजे बघू शकता केवढा मोठा बाजार आहे ते. तर आपण खाली जाऊया आणि पाहूया की या बाजारामध्ये काय काय गोष्टी आहेत ते. आता आपण बाजार फिरायला सुरुवात करूया. इथून बाजाराला सुरुवात होते. तर इथे बघा पहिलेच भाजीचे स्टॉल लागलेत, एका साईडला कांदे बटाटे. तर असंच आपण पुढे पुढे जाऊया आणि पाहूया की काय काय आहे ते. इथून ज्या बघा 2-3 रो आहेत त्या सर्व भाजीच्या आहेत. इथे आपल्याला सर्व प्रकारच्या भाज्या मिळतील. तर आता आपण या रोने पुढे जाऊया. बांबूच्या टोपल्या आहेत लहान मोठ्या अशा. तर इथे बघा ट्रॅव्हल बॅग आहेत आणि इथे स्कूल बॅग आहेत. आता बाजारामध्ये स्कूल बॅग पण आलेले आहेत. तर आता पुढे पाहूया काय आहे ते. तर इथे बघा लहान मोठ्या बॅग आहेत, ज्यूटची पण बॅग आहे, टिफिन बॅग आहे. त्यानंतर आपल्याला कुठे बाहेर फिरायला जायचं असेल तर मोठ्या बॅग पण आहेत आणि मस्त असे कलर पण आहेत. तर इथे पण बघा असे मस्त असे इयररिंग्स आहेत आणि खूप मस्त आहेत एकदम, हे मोठे आहेत. आणि त्यानंतर इथे बघा असे लहान असे इयररिंग्स लावलेले आहेत. छत्री आहे, टिफिन बॉक्स आहेत. परत इथेच गाऊन तुम्हाला पाहायला मिळतील आणि इथे गर्दी पण तेवढीच आहे बघा घेण्यासाठी. त्यानंतर इथे लहान मुलांची खेळणी बघा इथे लावतायत
ये मग किती हे घ्या पोर मधला मोठा घेऊ. ह्यो घ्या ना डबल
आणि इथे हे टॉप आहेत
साईज ही डबल एक्सेल, ती मोठी वाटतं पण तुमच्या कमरात बसला पाहिजे ना.
बघा, अनारकली आहे. परत त्यानंतर इथे असे मस्त असे टॉप आहेत कलरफुल,
400
400 रुपयाला. तर यांच्याकडे असे मोठेच्या मोठे असे अनारकली दाखवा बघू एक दोन जरा. हां, तर बघा छान आहेत एकदम, 400 रुपयाला आहे. असे मोठेचे मोठे आहेत, 400 450 रुपयाला.
450 450
बघा असे फूल आहेत एकदम, हे बघा. आणि यांच्याकडे ना कलर पण खूप मस्त आहेत एकदम, घरी पण आहेत का भरपूर.
आहे कलर पण अजून घरी पण आहे भरपूर आहे, मोठ
तर हे बघा आता हा बांधणीचा आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला असे कलर मिळतील.
कलर भरपूर आहेत आमच्याकडे.
मस्त आहे एकदम, लॉंगच्या लॉंग एकदम.
दुसरा फोटो दाखवा त्याला त्याच्यात.
या बाजारात आपल्याला मुलींसाठी टॉप पण मिळतील. तर फक्त 100 रुपयाला आहेत आणि खूप सुंदर आहेत असे बघा. हा पण मस्त आहे एकदम, फ्रंटला अशी डिझाईन आहे, सिंपल आहे, छान आहे एकदम. आणि भरपूर असे कलर आहेत. मेन म्हणजे आहेत ना बाजारात आल्यानंतर असं हे लावलेलं असतं आणि आपल्याला जो कलर पाहिजे तो आपण कलर इथे सिलेक्ट करू शकतो. तर अजून बघूया काय आहे ते. ही पण मस्त आहे एकदम. कशी आहे? कुठली पण घ्या, फक्त 200 रुपयाला. ही पण मस्त आहे एकदम. हे बघा ब्लॅक कलर म्हणजे मोस्ट ऑफ ऑफिसला वगैरे जाण्यासाठी आपल्याला ब्लॅक कलरची लागते. तर बघा इथे या ब्लॅक कलरच्या आहेत, फक्त 200 रुपयाला आहेत. त्यानंतर इथे बघा ही रोजमध्ये आहे. तर आता आपण पुढच्या स्टॉलवरती जाऊया, तिथे आपल्याला गाऊन दिसतील. तर बघा गाऊन पण खूप मस्त आहेत आणि यांच्याकडे ना वेगवेगळ्या अशा प्रिंट आहेत. कशी आहेत काकी गाऊन?
260 रुपयाला आहेत ते 200 वाले आहेत.
तर 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 200 ते 250 रुपयापर्यंत तुम्हाला यांच्याकडे गाऊन मिळतील. आणि बांधणीचे पण बघा खूप मस्त असे कलर आहेत. पूर्ण पॅन्ट सेट आहे. तर आपण बघूया, बघू कसं आहे. 350 रुपयाला पूर्ण पॅन्ट सेट आहे बघा, खूप मस्त आहे. येलो कलर काढलेला आहे आणि त्याच्यावरची ही पॅन्ट आहे. हे बघा दोन्ही पण तुम्हाला असं पिनअप केलेलं आहे, तसं वेगवेगळं दाखवते हे बघा. आणि यांच्याकडे भरपूर असे कलर पण आहे. हा नायरा कटमध्ये आहे आणि फक्त 350 रुपयाला, मस्त आहे एकदम.
अच्छा, 350 सबको एक रेट का।
हा पण बघा खूप मस्त आहे एकदम, कलर खूप छान आहे एकदम. तर ह्याच्याकडे असे भरपूर कलर आहे. इथे बघा असे कलर आहेत, तुम्हाला जो कलर पाहिजे तो कलर घेऊ शकता. आणि फक्त 350 रुपयाला आहे. त्यानंतर सर्वात आवडतं म्हणजे ज्या बाजारात जाऊ तिथे आपल्याला हे जातं. तर आता यांच्याकडे बघा खूप छान असे चोकर आहेत, त्यानंतर शॉर्ट मंगळसूत्र आहेत, त्यानंतर इथे डायमंडमध्ये मंगळसूत्र पण बघा खूप मस्त असे वेगवेगळ्या डिझाईन आहेत. त्यानंतर मोठे मंगळसूत्र पण आहेत बघा. तर बघा इथे खूप सुंदर असे तोरण लावलेले आहेत. तर तुम्हाला मी पहिले एकेकाची प्राइस सांगते. तर ह्या दोन जोडी घेतल्या तर 120 रुपयाला आहे. दरवाजाचं बघा खूप सुंदर असं तोरण आहे, हे आहे 200 रुपयाला आहे. आणि हे तोरण घेतला तर बघा 150 रुपयाला आहे. तर हे तोरण घेतला तर 150 रुपयाला आहे. आणि इथे रुमाल सुद्धा आहे, मस्त वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, 80 रुपयाला आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये असे तुम्हाला रुमाल पाहायला मिळतील. तोरण आहे, त्यानंतर इथे मिरर पण आहेत बघा खूप सुंदर असे. मला जिथे प्राइस विचारता येणार आहे तिथे मी तुम्हाला प्राइस पण सांगणार आहे, कारण का बाजारामध्ये हळूहळू गर्दी वाढत चाललेली आहे. व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा की मी काय काय दाखवते ते. चला तर आता इथे बघा आपल्याला टिफिन बॉक्स दिसत आहेत, खूप मस्त आहेत असे टिफिन बॉक्स बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत, प्रिंटमध्ये आहेत, कंपास आहे बघा मस्तपैकी. त्यानंतर इथे शूज आहेत, लहान मुलांचे बघा कपडे आहेत आणि कपड्यांमध्ये पण मस्त अशी डिझाईन आहेत, मोठ्यांचे पण बघा कपडे आहेत. या बाजारात प्लास्टिकच्या कुंड्या पण आहेत. तर ही मोठी कुंडी बघा 40 रुपयाला आहे आणि त्यानंतर यांच्याकडे छोटी पण कुंडी आहे आणि ही छोटी कुंडी बघा 20 रुपयाला आहे. आणि बघा ना इथे भरपूर आहेत अशा कुंड्या, म्हणजे तुम्हाला जेवढ्या कुंड्या पाहिजे असतील लावायला तेवढ्या कुंड्या तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. त्यानंतर बाजूला जो स्टॉल आहे तो स्टीलच्या भांडींचा, म्हणजे सगळ्यांचा आवडता, म्हणजे या भांड्यांच्या इथे गेल्यानंतर आपण काही ना काही विकत घेतोच. माझ्याकडे स्टीलचे टिफिन बॉक्स आहेत, मोठे डबे आहेत, वॉटर बॉटल आहे, स्टीलचे ग्लास आहेत, प्लेट, चमचे, असं भरपूर काही काही आहे बघा. या बाजारात आपल्याला कपड्यांचे स्टॉल जास्त दिसतील. आता इथे पण बघा आजूबाजूला तुम्हाला पण कपडे म्हणजे काय वेगवेगळे कपडे. आता इथे बघा प्लाझो ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे बघा साईडला लगेच दाखव ना, इथे बघा असे मस्त कलरफुल प्लाझो आहेत. त्यानंतर लहान लहान मुलांचे मोठ्यांचे असे जीन्स ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे पॅन्ट पण ठेवलेले आहेत बघा. इथे पण बघा मोठे टी शर्ट आहेत.
इथे बेल्ट लावलेले आहेत. म्हणजे या बाजारात आल्यानंतर सर्व गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर आता पुढे पण बघा, इथे बॅग पण केवढ्या ठेवलेल्या आहेत. लहान मुलींच्या बघा ना किती सुंदर अशा बॅग आहेत. त्यानंतर मोठे ट्रॅव्हल्स बॅग पण आहेत इथे. ते कप पण खूप सुंदर आहेत बघा, एकाच कलरचे असे एक कप आहे. कसे आहेत कप? 20 रुपयाला एक कप आहेत बघा.
चलो आओ जल्दी जल्दी.
तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता बघा, दोन्ही साईडला तुम्हाला कपडाच कपडा दिसेल. तर बघा या साईडला पण बघा एकदम कलरफुल आणि या साईडला पण बघा, म्हणजे आपल्याला असं बोलायला हरकतच नाही की हे छोटंसं कटपीस मार्केट आहे आणि तुम्हाला इथे हवा तसा तुम्हाला कपडा मिळणार, म्हणजे नेटचा पाहिजे, अस्तरचा पाहिजे किंवा कॉटनचा पाहिजे. तर आता आपण इथे ना दादा आहेत, त्यांना विचारूया की कसा मीटर आहे तो. काय कसा मीटर आहे हा? 60 रुपये मीटर आहे बघा, नेट सारखा आहे आणि तुम्हाला जेवढा मीटर पाहिजे तेवढा मीटर तुम्ही इथून घेऊ शकता. तर इथे वेल्वेटचा पण कपडा आहे, तर आपण विचारूया कसा आहे दादा. ओके, जर तुम्ही एकदम सिंपल घेतलात वेल्वेटमध्ये तर 150 रुपये मीटर आहे. मध्ये बघा असा भरलेला घेतलात तर 250 रुपये मीटर आहे. त्यानंतर जर तुम्हाला पूर्ण प्लेन वेल्वेट पाहिजे असेल तर तो पण आहे. आणि इथे पण बघा भरपूर असे तुम्हाला कपडेच कपडे पाहायला मिळतील. तर गर्दी जास्त असल्यामुळे मला प्रत्येकाचा रेट विचारता येत नाहीये, पण जिथे विचारते तिथे मी तुम्हाला सांगतेच आहे. पण खूप मस्त असं मार्केट आहे आणि हे फक्त शुक्रवारच्या दिवशी भरतं. आता हे बघा 150 रुपये मीटर आहे. यांनी मस्त हे बघा इथे कट केलं. किती मीटर कट केलंय? तर बघा 1 मीटर हा कट केलेला आहे. तर बघा खूप मोठंच्या मोठं मार्केट आहे हे, कट पीस मार्केट आहे बघा, मस्त आहे एकदम. आपण बघा जर तुम्हाला घागरा वगैरे शिवायचा असेल ना तर तुम्ही अशा टाईपमध्ये कपडा घेऊ शकता. तर आपण विचारूया कसा मीटर आहे. हा कसा आहे? तर बघा 200 रुपये मीटर आहे हा कपडा आणि याच्यामध्ये तुम्ही कुठलाही घ्या 200 रुपये मीटर दिलेला आहे एकदम. आणि भरपूर असे कलर आहेत. 200 रुपये मीटर आहे, म्हणजे कोणताही घ्या 200 रुपये मीटर. तर हा पण बघा सिक्वेन्समध्ये पूर्ण भरलेला आहे, एकदम छान आहे एकदम. तर तुम्ही याचा दुपट्टा म्हणून पण वापरू शकता किंवा तुम्हाला एखादा घागरा शिवायचा असेल पण त्या घागरा शिवायचा असेल त्यासाठी तुम्हाला अस्तर घ्यावा लागेल. तर इथून कपडा घ्या आणि अस्तर तुम्ही पुढून पण घेतलात तरीही चालेल. तुम्हाला मस्त असे कलर पाहायला मिळतील. तर हा बघा खूप मस्त कलर आहे एकदम, हे बघा. तर इथे लहान मुलांचा पण पूर्ण बघा घागरा आहे हा. कसा आहे हा? 450 रुपये आहे. तुमच्याकडे बघा लहान मुलांचे असे फ्रॉक आहेत. तर बघा खूप मस्त आहे एकदम, म्हणजे कोणताही घ्या 450 रुपये. आणि याच्यामध्ये असे वेगवेगळे असे कलर आहेत.
तर हा एक ड्रेस बघा, खूप मस्त आहे एकदम, 450 रुपयाला आहे. तर या मार्केटमध्ये आपल्याला जास्त करून कपडे आणि कापड पाहायला मिळत आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल कापडमध्ये पण आपण भरपूर अशा व्हरायटी पाहिलेल्या आहेत. तरी तुम्हाला मगाशीच सांगितलं की हे मार्केट डीमार्टच्या अगदी समोरच भरतं. तर माझ्या पाठीमागे बघा डीमार्ट दिसते आणि त्याच्या अगदी हे समोरच हे मार्केट भरलेलं आहे. तुम्हाला मगाशी सांगितलेलं की इथे आपल्याला घागरा शिवण्यासाठी पण आपण कापड घेऊ शकतो. तर इथे कापड घेतल्यानंतर बघा इथे लगेचच अस्तर आहे. तर तुम्हाला ज्या कलरचं पाहिजे त्या कलरचं आपण इथे घेऊ शकतो. तर बघा केवढं मोठंच्या मोठं असं हे मार्केट आहे आणि इथे तुम्हाला आहे ना सर्व प्रकारचं कापड मिळेल. तर आता या साईडला बघा साड्या ठेवलेल्या आहेत. तर साड्यांमध्ये पण मस्त असे कलर आहेत. किती रुपयाला आहे? 600 रुपये. तर बघा 600 रुपयाला आहे साडी. त्यानंतर इथे पण आपल्याला खूप मस्त अशा साड्या पाहायला मिळत आहेत. बघा यामध्ये पण बघा साड्या खूप छान आहेत, एकदम बारीक अशी प्रिंट आहे. किती रुपयाला ही साडी?
600.
कोणती पण घ्या. वाव. तर बघा इथे कोणती पण साडी घ्या 600 रुपयाला. कलर तर खूप छान आहेत. मी तर काही ओपन करून पाहत नाहीये, पण तुम्हाला दाखवते. बघा मस्त आहेत कलर. तर तुम्ही या मार्केटमध्ये आला तर बघा इथे छान अशा साड्या आहेत. दाखव अशी 600 रुपयाला साडी आहे, पूर्ण भरलेली आहे मस्तपैकी. आणि ओके छान आहे.
हा पदर आहे, हा ब्लाऊज आहे.
आणि खाली जी आहे ती चिंतामणी कलर.
ही 800 वाली, इकडची कुठली पण घ्या, 800 रुपये.
ओके, म्हणजे या साईजची जी आहे ते 800 रुपयाला आहे आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला असे कलर आहेत. हा पण कलर खूप सुंदर आहे एकदम. तर बघा एकदम डार्क कलर आहे, 800 रुपये. बांधणीमध्ये पूर्ण भरलेली अशी साडी आहे, मस्त आहे एकदम. आणि हा पदर आहे, सुंदर आहे एकदम. आणि फक्त 600 रुपयाला आहे. आणि यांच्यामध्ये ना बांधणीमध्ये असे वेगवेगळे कलर पण आहेत आणि त्यांनी ते असे ठेवलेले आहेत. या मार्केटमध्ये आल्यानंतर या दीदीकडे या, तुम्हाला या मस्त अशा साड्या दाखवतील. तर आता पुढे आपण बेडशीट पाहूया. तर इथे यांच्याकडे बेडशीट पण खूप मस्त कलर आहेत बघा, एकदम dark light colour, flower print आहे. त्यानंतर उशीचे कवर आहेत. कशी आहे ताई हे?
सगळे वेगळे वेगळे भाव आहे ताई.
वेगवेगळे भाव, म्हणजे सिंगल बेडशीट कशी आहे?
सिंगल बेडची 450 सांगते मी, कमी करून देते.
ओके, म्हणजे सिंगल बेडशीट घेतलं तर 450 रुपये आहेत आणि इथे आल्यानंतर तुम्हाला कमी पण होतील त्याचे. ते पण तुम्हाला अशा मस्त अशा कलरफुल साड्या पाहायला मिळतील. आणि इथे बघा डिस्प्लेला लावलेले आहेत. खूप सुंदर अशी साडी आहे. किती रुपयाला ही? 1250 रुपयाला साडी आहे आणि खूप सुंदर असे कलर आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला नेटमध्ये पाहिजे असतील आणि अशा भरलेल्या साड्या पाहिजे असतील तर इथे तुम्हाला मिळतील. ते वरती खाली असे टॉप लावलेले आहेत आणि प्रत्येकाची प्राईज आहे ना वेगवेगळी आहे. 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे ते 500-600 रुपयापर्यंत. आणि सुंदर असे कलर आहेत. जर अनारकलीमध्ये पाहिजे, लॉंगमध्ये पाहिजे ते सर्व टॉप इथे मिळतील.
अरे सबको देखे नहीं है मम्मी.
कसे स्कार्फ? तर कोणताही स्कार्फ घ्या 100 रुपये.
तर आता इथे बघा हे स्टीलची भांडी पण आहेत आणि इथे घेण्यासाठी पण गर्दी तेवढीच आहे. आणि पाठीमागे पण तुम्ही इथे पण बघू शकता, पाठीमागे पण बघा केवढी गर्दी आहे कपडा घेण्यासाठी. म्हणजे तुम्ही बाजारामध्ये बघितलं तर तुम्हाला चारी साईडला गर्दीच गर्दी दिसेल. बघा या मार्केटमध्ये तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे त्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुम्हाला या मार्केटमध्ये लवकर यायचं आहे, कारण का जशी जसं संध्याकाळ होते तशी अशी गर्दी वाढत जाते, तुम्ही बघितलं असेल. आणि मला जिथे जायचं आहे तिथे मला असं बाजूला करून जावं लागते आणि तुम्हाला ते दाखवावं लागते. तर बघा इकडे पण या साईडला, म्हणजे तुम्ही चारी साईडला बघाल ना तुम्हाला गर्दीच गर्दी दिसेल. तर इथे पण बघा, इथे वॉचचं दुकान आहे छोटंसं, पण तिथे पण बघा घेण्यासाठी गर्दी आहे. प्लास्टिक मटेरियल पाहायला मिळेल. त्यानंतर इथे बघा सर्व क्लिनिंग आयटम आहेत, क्लिप आहेत. त्यानंतर इथे छोटे असे डबे आहेत. तर यांच्याकडे डोर मॅट पण आहेत, असे वेगवेगळे कलरफुल आहेत आणि वेगवेगळे असे शेपमध्ये पण आहेत. तर आता आपण एकाची प्राईस विचारूया कशी आहे ती. आणि बघा हे पण मस्त एकदम लॉंगच्या मोठंच्या मोठं, म्हणजे हॉलमध्ये वगैरे टाकण्यासाठी आपल्याला अशा टाईपमध्ये आपण हे घेऊ शकतो. हे कसं आहे रे दादा? 350 रुपयाला. आणि हे 150ला 2 आहेत. आणि याच्यामध्ये आहेत ना भरपूर असे कलर पण आहेत बघा, मस्त आहेत एकदम. हे बघा. तर बघा हे दादा आपल्याला दाखवत आहेत, म्हणजे आपल्याला जो कलर पाहिजे तो कलर आपण इथून घेऊ शकतो. 100ला एक आहे आणि 150ला 2 आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाजारात काय काय मिळतं हे सर्व दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.